नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. प्रश्न तुमचा उत्तर आमचे या सिरीज मधला हा एक नववा प्रश्न आहे जो विचारलेला आहे. माणिक सातपुते आपला बीडचा विद्यार्थी आहे आणि यांनी प्रश्न विचारला की गणितात 80 पैकी 80 गुण कसे मिळवता येतील किंवा कसे मिळवता येतात किंवा कसे मिळतात अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात, त्यावरती आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला YouTube channel subscribe नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, तुमचा जर काही प्रश्न असेल बोर्ड परीक्षेशी रिलेटेड तर तो कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. प्रश्न लिहिण्याच्या सोबत तुमचा जिल्हा सुद्धा त्या प्रश्नाच्या बाजूला लिहा, प्रश्न, तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा सुद्धा लिहा. तर आजचा हा नववा प्रश्न आहे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन तर दाबाच, पण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या अपडेट देत असतो. बघा मित्रांनो, गणितामध्ये 80 पैकी 80 गुण कसे मिळवता येतात थोडक्यात उत्तर देणार आहे या व्हिडिओमध्ये, डिटेल्समध्ये मी चर्चा करणार नाहीये, त्यावरती आपण नंतर डिटेल्समध्ये बोलूयात. बघा मित्रांनो, गणितात पैकीच्या पैकी गुण मिळतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना गणितात 80 पैकी. आता तुम्ही म्हणाल 80 कसं, 100 मार्काचा पेपर असतो ना, तर लेखी परीक्षा 80 मार्काची. गणितामध्ये दोन गोष्टी आहेत, पहिली गोष्ट एक लेखी आणि दुसरा अंतर्गत मूल्यमापन, याचे मार्क मिळतात. लेखी परीक्षेचे 80 मार्क असतात आणि अंतर्गत मूल्याचे 20 मार्क जे शाळेमधून आपल्याला मिळतात. ओके, आणि जे 80 मार्क असतात त्याच्यात गणित भाग 1 40 मार्काचा, गणित भाग 2 40 मार्काचा, असं 80 मार्क होतात. तर आता यात पैकीच्या पैकी कसे मिळवायचे? बघा, पैकीच्या पैकी मिळवायचे म्हणजे तुमची सगळी उत्तरं बरोबर आली पाहिजेत. पहिली गोष्ट, पहिला जो प्रश्न आहे बहुपर्यायी प्रश्न आहे, त्याच्यानंतर 1 मार्कांचे प्रश्न आहेत, 2 मार्कांचे प्रश्न आहेत, 3 मार्कांचे प्रश्न आहेत आणि 4 मार्कांचे सुद्धा प्रश्न आहेत. सगळ्या प्रकारच्या प्रश्नांची आपली तयारी चांगली झाली पाहिजे, तर पैकीच्या पैकी मार्क आपल्याला मिळतील. आता ही तयारी कशी करायची, तर त्या काही स्टेप्स तुम्हाला सांगतो. गणिताचा अभ्यास करताना, रिव्हिजन करताना तयारी अशी करा की आपल्याला 80 पैकी 80 गुण मिळतील. तर ती करत असताना कशी करायची, सगळ्यात पहिली पायरी, प्रत्येक प्रकरणाचा अभ्यास करत असताना आपण काय करणार, परीक्षेला जाताना प्रत्येक प्रकरणाचा अभ्यास करणार, ओके, किंवा आता आपण रिव्हिजन करणार. तर प्रत्येक प्रकरणाचा अभ्यास करत असताना सगळ्यात पहिली पायरी, समजा तुम्ही पहिलं कुठलंही प्रकरण घेतलं गणिताचं, ओके, तर सगळ्यात पहिली गोष्ट त्या प्रकरणामध्ये असलेली सूत्र आणि महत्त्वाचे गुणधर्म लिहून काढा आणि ते समजून घ्या. कारण गुणधर्म आणि प्रमेय असतील, त्याचबरोबर सूत्र असतील, ही जर समजली तर तुम्हाला पुढची गणितं येतील, नाहीतर मग थोडीशी अडचण निर्माण होते. तर सगळ्यात पहिली पायरी, पुस्तकामध्ये त्या प्रकरणाशी रिलेटेड जेवढी काही सूत्र आहेत, जेवढी काही प्रमेय आहेत, जेवढे काही गुणधर्म आहेत ते व्यवस्थित समजून घ्या. ओके, ते लिहून काढा.
ते झालं, पहिली पायरी झाली, गुणधर्म, तुमची सूत्र ही सगळी व्यवस्थित झाली. त्यानंतर पुढची पायरी पुस्तकामध्ये जी सोडवलेली जी गणित आहेत ती बघा. त्यातली बरीचशी गणितं तुम्हाला येऊ शकतात, काही गणितं डोक्याच्या वरून जाणारे असतील तर ती बघा मित्रांनो. काही गणितं शाब्दिक गणितं असतात तर ती पुस्तकामध्ये सोडवून दिलेली गणितं बघा, कारण ती गणितं सुद्धा बोर्डाच्या परीक्षेला येत असतात. सोडवून दिलेल्या गणितांमधले सुद्धा प्रश्न बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला येतात. कारण आपण काय करतो, संकीर्ण सराव संच सगळ्या दुनियाभरचा अभ्यास करतो, पण पुस्तकातली सोडवलेली जी गणितं आहे त्याच्याकडे नजर नसते आणि त्याच्यातलाच एखादा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आपल्याला येऊन जातो आणि मग तिथं आपली गडबड होते, तो प्रश्न आपल्याला सोडवता येत नाही, ज्याचं उत्तरासहित जो प्रश्न असतो. त्यामुळे पुस्तकामध्ये सोडवून दिलेली गणितं असतील, ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील त्या व्यवस्थित समजून घ्या आणि ज्या समजत नसतील तर मित्रांना विचारा, शिक्षकांना विचारा आणि त्या समजून घ्या. म्हणजे दुसरी पायरी ही, पहिली पायरी सगळी सूत्र समजून घेणं त्या प्रकरणाची, दुसरी पायरी त्या प्रकरणात पुस्तकात सोडून दिलेली गणितं बघणं. आता तिसरी पायरी म्हणजे आपले सराव संच. तिसऱ्या पायरीमध्ये त्या प्रकरणातले जे काही सराव संच आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत. प्रत्येक सराव संचामधलं प्रत्येक गणित व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. बघा, सूत्र चांगले असतील तर सोडवलेली गणितं नीट समजतील, सोडवलेली गणितं समजली तर सराव संच तुम्हाला स्वतःहून सोडवता येऊ शकतात. आणि सराव संच सोडवल्यानंतर आपल्याला शेवटी संकीर्ण प्रश्नसंग्रह सोडवायचा आहे. आता संकीर्ण प्रश्नसंग्रह सोडवताना विशेष करून जे बहुपर्यायी प्रश्न दिलेले असतात त्याची एक विशेष तयारी करा, ते पहिले समजून घ्या नीट बहुपर्यायी प्रश्न, कारण बोर्डाच्या परीक्षेत 4 मार्कांना बहुपर्यायी प्रश्न विचारले जातात आणि ते 4 मार्कांचे प्रश्न या सर्व बहुपर्यायी प्रश्नांमधलेच देतात जे संकीर्ण प्रश्नसंचमध्ये असतात, संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये असतात. त्यामुळे नंतर संकीर्ण प्रश्नसंग्रह ही चौथी पायरी. बघा, पहिली पायरी काय बाबा, तुमचे सूत्र, दुसरी पायरी पुस्तकात सोडवलेली गणितं, तिसरी पायरी सराव संच, चौथी पायरी संकीर्ण प्रश्नसंग्रह. आता पाचवी पायरी, पाचव्या पायरीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाचव्या पायरीमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका बघायच्या, जुन्या प्रश्नपत्रिका, पूर्वीच्या 3-4 वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही जर काही जुन्या प्रश्नपत्रिका जर बघितल्या मागच्या 3-4 वर्षाच्या, तर बरेच प्रश्न रिपीट होतात. 1 मार्कांचे, 2 मार्कांचे, 3 मार्कांचे, 4 मार्कांचे सुद्धा प्रश्न बऱ्याचदा रिपीट झालेले आहेत. त्यामुळे प्रश्न रिपीट होतात. म्हणून जर तुम्ही 3-4 वर्षाच्या जर प्रश्नपत्रिका सोडवल्या तर तुम्हाला एक अंदाज येईल. काही प्रश्न पुस्तकाच्या बाहेरचे सुद्धा असतात. बघा मित्रांनो, प्रश्नपत्रिकेमध्ये पुस्तकातले प्रश्न असतात, संकीर्ण प्रश्नसंग्रहामधले असतात, प्रश्नसंचामधले असतात, सराव संचामधले असतात, त्याचबरोबर सोडवलेल्या गणितांमधले असतात आणि त्याचबरोबर पुस्तकाच्या बाहेरचे सुद्धा प्रश्न असतात. आता जे पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न आहेत ते सोडवता आले तर आपल्याला 80 पैकी 80 मार्क हमखास पडतील. पण ते कसे सोडवायचे, ते सोडवण्यासाठी कुठली क्रिएटिव्हिटी लागते, तर जास्त काय डोकं लावायची गरज नसते. ते जे प्रश्न आहेत ते पुस्तकातल्या संकल्पनांवर आधारित असतात, पुस्तकांच्या सूत्रांवर आधारित असतात, गुणधर्मांवर, प्रमेयांवर आधारित असतात. त्यामुळे ती जर तुमचे मी पहिल्याच पायरीत तुम्हाला सांगितलं की गुणधर्म, प्रमेय, सूत्र ही आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. ती समजले तर बाकी सगळ्या गोष्टी समजतील. तर ह्या ज्या 5 पायऱ्या आहेत त्या 5 पायऱ्यांनुसार आपल्याला राहायचं आहे, या 5 पायऱ्यांनुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे, तर गणितात 80 पैकी 80 मार्क मिळू शकतात. तर कुठल्या 5 पायऱ्या? पहिली पायरी कुठली? चला, ज्याला ह्या 5 पायऱ्या समजल्या त्या 5 पायऱ्या त्यांनी कमेंटमध्ये लिहा, कमेंट बॉक्समध्ये. पहिली पायरी काय बाबा? सगळी सूत्र, त्या ज्या प्रकरणाचा अभ्यास करू त्या प्रकरणातली सगळी सूत्र, गुणधर्म, प्रमेय लिहून काढणं आणि समजून घेणं. ओके. दुसरी पायरी, पुस्तकामधली सोडवलेली गणितं समजून घेणं, समजत नसतील तर ती लिहून काढा, लिहिताना समजतील कदाचित. तिसरी पायरी, जे सराव संच आहेत ते सोडवणं. चौथी पायरी काय बाबा? सराव संचानंतर संकीर्ण प्रश्नसंग्रह. आणि पाचवी पायरी आपली आहे वेगवेगळ्या प्रकारच्या मागच्या जुन्या प्रश्नपत्रिका सोडवणं. ओके, या पायऱ्या तुम्ही 5 पायऱ्या ज्या आहेत त्या सोबत ठेवा, या 5 पायऱ्यांनुसार अभ्यास करा, तुम्हाला चांगले मार्क मिळून जातील. ओके, तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला आजची व्हिडिओ समजली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आणखी तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही लिहा, त्यासोबत तुमचा जिल्हा, तुमचं नाव लिहा, मी तुमचं नाव घेऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर आता आपण आपल्या एका कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊया, ज्या स्क्रीनवरती जाऊन आपण गणिताच्या नोट्स, गणिताच्या ऑनलाईन टेस्ट, म्हणजे दहावीच्या सर्व विषयांच्या नोट्स, ऑनलाईन टेस्ट आणि कशा देऊ शकता, जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही कशा PDF download करू शकता ते आपण बघूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.